28व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2017च्या पार्श्वभूमीवर भोकरे कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले आहे. 28व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान सुरू आहे. शहरात ठिकठिकाणी अपघात टाळण्यासाठी कोणती काळजी घ्यावी याचे पथनाट्य भोकरे कॉलेजचे विद्यार्थी करत आहेत. विश्रामबाग चौकात पथनाट्य सादर करत असताना पथनाट्य पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती.
तुझ्याकडे करणारे मदत त्याला माणुसकी विसरलाच रे एवढा तू. चला, आज एक वचन घेऊया.
मैं हेलमेट को फैशन बनाऊंगी. मी सगळ्या नियमांचे पालन करणार. मी गाडी चालवताना मोबाईलचा वापर करणार नाही. मी वाहनांच्या नियमांचं पालन करेन. मी गाडी रॉंग साईडने ओव्हरटेक करणार नाही. मी रस्त्यावरचे बोर्ड फॉलो करेन. मी नशेत गाडी चालवणार नाही.
मी ट्रिपल सीट गाडी चालवणार नाही. मी झेब्रा क्रॉसिंग फॉलो करेन.